नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
करायचं काय?
धिक्कार असो, धिक्कार असो.
नीलम गोरेंचा धिक्कार असो.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल मराठी साहित्य संमेलनात टायरवाल्या काकूंनी जे काही बेताळ वक्तव्य केले त्याबद्दल सर्व महिला आघाडी त्यांचा निषेध करत आहेत. चार वेळा आमदारकी, प्रवक्तेपद आणि उपसभापतीपद भोगून सुद्धा टायरवाल्या काकूंना असं जर वाटते मला माझ्यावर अन्याय झाला असेल तर एक शिवसेनेची वाघीण म्हणून मी त्यांना चॅलेंज करीन. त्यांच्या हिंमत असेल तर या चौकात या, तुमच्यावरचा न्याय काय असेल हे आम्ही दाखवून देऊ. जय महाराष्ट्र.
उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेनेचे आदित्य साहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून आज या ठिकाणी पेण तालुक्याच्या वतीनं, पेण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं नीलम गोरे यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. नीलमताई गोरे दिल्लीमध्ये जे मराठी साहित्य संमेलनाचं अधिवेशन पार पडलं आणि त्या अधिवेशनामध्ये कोणत्याही प्रकारची उद्धव साहेबांचा काही काडीचाही संबंध नसताना सुद्धा त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी उद्धव साहेबांचा उल्लेख दोन दोन मर्सिडीज देऊन पदं मिळवली जातात असा मातोश्रीचा कयास आहे, अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करून त्यांनी स्वतःची अक्कल किती आहे ती पाजळलेली आहे. तसं बघितलं तर शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना चार वेळा विधान परिषदेचं विधान परिषदेचं आमदारकी दिली, एक वेळ विधान परिषदेचं उपसभापतीपद दिलं आणि एवढं देऊनसुद्धा त्या आज शिंदे गटामध्ये गेल्यात आणि शिंदे गटामध्ये गेल्यानंतर त्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. ठाण्यामध्ये जे त्यांचं मेंटल हॉस्पिटल आहे त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये मला वाटतं त्यांना भरती करावी लागेल, कारण ते अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करून संपूर्ण शिवसेनेच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम त्यांनी आज केलेलं आहे. उद्धव साहेबांवर जे आरोप केलेले आहेत त्या आरोपाचं खंडन करून या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत.
आम्ही या शिवसेने पेण तालुका शिवसेनेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अतिशय वाईट दिवस, म्हणजे एखाद्या महिलेचा आम्हाला निषेध करावा लागतो याच्यासाठी खेदनीय बाब नाही. ज्या महिलेला सर्व शिवसैनिका प्रमुखांनी आणि पक्षप्रमुखांनी उच्च स्थानावर ठेवलं होतं, आज सभापती, उपसभापती पदासारखं पद त्यांना देऊन त्यांनी आज या वक्तव्य करावं अशी खेदनीय बाब नाही. मी स्वतः एक शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख हा प्रवास केला आहे. कुठलाही एक रुपयाचं कधी मानधन पक्षाने घेतलं नाही किंवा त्यांनी दिलं नाही, आम्ही दिलं नाही कोणी. आज दोन वेळा निवडणूक लढली तरीसुद्धा तिकीट मिळण्यासाठी कधी पैशाचा व्यवहार झाला नाही. अशी ही वक्तव्य का केली जातात? जर स्वतः काही करत असेल, पैसे खात असतील म्हणून. कारण आज पुण्यातल्या अनेक महिलांनी टीव्हीवर आपल्या माध्यमातून कळवलेलं आहे की पद देताना आणि पद त्यांचा वाढदिवस साजरा करताना त्या स्वतः काय करत होत्या. स्वतःच्या गाडीचे टायर बदलताना सुद्धा त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून बदलवले जात होते. वाढदिवस पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून साजरा केला जात होता. अशा माणसाला स्वतः ज्याला कावी झालेली असेल, ज्याला जग पिवळं दिसत असतं, ही म्हण आहे खरोखर, तशी म्हण त्यांनी आज खरेखर हुबेहूब म्हणून दाखवली. आणि आज आत्तापर्यंत पक्षप्रमुखांना जर कोणी म्हणत असेल तर आम्ही त्यांना भर चौकात नाही, तिथे भर शिवसेना आमच्या शिवाजी छत्रपतींच्या मार्गदर्शनाप्रमाणे भर पक्षाच्या छत्रपती पुतळ्यासमोर त्याचा उलगड केल्याशिवाय राहणार नाही. आज आमच्या वाघिणीने एका आव्हान दिलेलंच आहे सुषमा अंधारेंनी की त्या स्वतः आता त्यांची कोर्टामार्फत त्यांची मानधनीचा आरोप त्यांच्यावर टाकत आहेत आणि त्याला त्यांनी उत्तर द्यावं. आमच्या सर्वांचं म्हणणं एवढंच आहे, त्यांनी त्याचं त्याला उत्तर द्यावं आणि आमच्या वाघिणीला शिवसेनेच्या अंधारे सुषमाताई अंधारेंना त्यांनी प्रत्युत्तर करावं आणि त्यांचं त्यांनी कोर्टामध्ये केस खेळून दाखवावी. आम्ही त्याला सगळ्यांनी आमच्या उद्धव साहेबांच्या मागे आहोत. सगळ्या वाघिणी आम्ही लढायला तयार आहोत. जय हिंद.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.